पावसाने का नाही बघा नको त्या वेळेला पडून अक्षरशः सगळा भाजीपाला आणि सगळ्या वस्तूंची अक्षरशः नासाडी केली. मी उन्हाळ्यामध्ये वांगी लावली होती आणि वांगेंना सुद्धा बघा आपोआपच कीड पडायला लागली. असं वाटायला लागलं की ते गरम होत होतं ना, ते कसं तरी माणूस सहन करत होतं, पण हा पाऊस पडला ना, इतका पडला की अगदी हिशोबाच्या बाहेर पडला. नको एवढं नुकसान केलं. आणि भेंडी लावली होती मी, दोडके लावले होते घराच्या समोरच, तर ते सुद्धा आहे ना अक्षरशः वाया गेले. पण त्यातलेच ना 1 ते 2 दोडका मला भाजीसाठी भेटला आणि बाकीचे दोडके किंवा मिरच्या लावल्या होत्या त्यासुद्धा आहेत ना बघा मिरच्या झाडालाच नासायला लागल्या, खराब व्हायला लागल्या. आणि झाडांची आहे ना मिरचीची अक्षरशः बघा पानंसुद्धा आहे ना जास्त पावसामुळं पिवळी पडलेली आहेत, अक्षरशः आहे ना त्याच्यावर रोग पडल्यासारखा झाला. तर बघा 6 ते 7 झाडं आणि त्यामध्ये ना फक्त 3 ते 4 मला वांगी चांगली भेटली. बाकीची वांगी आहेत ना अक्षरशः कीड पडली, नासायला लागली. झाडांवर सुद्धा आहे ना कीड पडली. इतकं बेकार वाटलं ना की एवढं सगळं करायचं आणि निसर्गाने त्याच्यावर पाणी फिरवायचं, असंच काही ते झालं. आणि मला खरं तर आहे ना आज मसाला आणायचा होता, तर मसाला कशाचा आणायचा होता तर बघा उन्हाळा असून सुद्धा आहे ना लोणचं करायला भेटलं नाही. आणि खरं तर आहे ना लोणचं मे महिन्याच्या एंडिंगमध्येच केलं जातं, त्याच्यामुळे ना जी कैरी असते त्याची बाटसुद्धा चांगली बनलेली असते. आणि कारभारी आज घरी नव्हतेच, सुट्टी होती, तर आम्ही बहिणीकडे गेलो, त्याच्यामुळे ती सुट्टी वाया गेली. आणि मला हे घराच्या पुढं जे मी लावलं होतं ते सगळं एकदा चेक करून घ्यायचं होतं की कुठली पालेभाज्या नाश झाल्या किंवा कुठल्या पालेभाज्या चांगल्या आहेत. आणि पावसामुळे बघा तोडायला नाही झालं, पण अगदीच कठीण झाले जे दोडके होते ते. आणि मला यांनी आंबे आणून दिले होते, म्हणजे कैऱ्या होत्या आणि याचं लोणचंसुद्धा बनवायचं होतं. तर लोणच्यासाठी माझ्याकडं काही मसाला नव्हताच, म्हणून मी आहे ना हे आंबे आहेत ना पाण्यामध्ये असेच ठेवले, जेणेकरून आहे ना हे आंबे यातला चीक सगळा मोकळा होईल. आणि आहे ना कैरीचं लोणचंचा व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, तो सुद्धा नक्की बघा. आणि जे मी लोणचं बनवले ना ते पूर्णपणे माझ्या आजीच्या पद्धतीनं बनवले. ती माझी आजी जी होती ना ती 75 वर्षाची होती आणि खरंच ती ज्या ज्या टिप्स आम्हाला सांगायची ना त्या त्या टिप्स मी फॉलो करून हे लोणचं बनवले. हे लोणचं खराब होऊ नये यासाठी खूप काही टिप्स सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्ण बघा. तर परत आभाळ भरून आलेलं होतं आणि मला संध्याकाळी हे ड्युटीवरून आल्यानंतर रहिमतपूरमध्ये सुद्धा जायचं होतं, का तर मसाला घ्यायचा होता. घरामध्ये अक्षरशः सगळा पसारा तसाच पडला होता. पण यांनी मला सांगितलं होतं, मी यायच्या अगोदर तुझं काय असेल ते उरकून घे, त्यानंतर मसाला आणायला जायचे. घरातला सगळा पसारा व्यवस्थित केला. संध्याकाळी हे येण्या अगोदरच आहे ना मी स्वयंपाकसुद्धा उरकून घेतला आणि हे आल्यानंतर आम्ही रहिमतपूरला गेलो. तर तिथून सगळा मसाला आहे ना मी घेतला. तर कुठला मसाला घेतला आहे ना हा सुद्धा मी दाखवणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही आहे ना कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि लवकरच मी लोणच्याचा आहे ना 75 वर्षापूर्वीचा आहे ना परफेक्ट टिकणारं लोणचं कसं बनवायचं ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी ना तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. त्याच्यामुळं तुमचं लोणचं आहे ना काही वेळेनंतर किंवा काही दिवसानंतर अजिबात खराब होणार नाही. लोणचं खराब होऊ नये त्यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत मी त्यामध्ये. तर इथं मी आमच्या रहिमतपूरमध्ये जे छोटंसं डीमार्ट होतं, म्हणजे त्याला सुपर बाजारसुद्धा म्हणतात, आणि इथं आले. आणि इथून बघा मी मला आहे ना किवीचं जे छान असं जसा आंबा पापड असतो ना तसं किवी पापड भेटला मला. त्याची चव छान होती. आणि इथं मी मला जे लागणारे मसाले होते, घरातलं काही सामानसुद्धा माझं संपलं होतं, तर ते सामानसुद्धा मी घेत होते. आणि माझी एक सवय कशी आहे की कुठलंही सामान घेण्या अगोदर आहे ना त्याची क्वालिटी मी बघतेच, शिवाय त्याची किंमतसुद्धा बघून घेते, कारण किंमत खूप महत्त्वाची आहे. कारण आपण अचानक घेतो आणि डायरेक्ट बकेटमध्ये बास्केटमध्ये टाकतो, पण त्यानंतर आहे ना पुढं जाऊन त्याचं बिल अगदीच जास्त आटोक्याच्या बाहेर होतं. म्हणून मी आहे ना शक्यतो सामानावरची किंमत बघून आणि क्वालिटी बघूनच घेत असते. तर इथं मी मला लोणच्याला जे साहित्य पाहिजे होतं ते सगळं साहित्य मी घेतलं आणि घरात जे सामान संपलं होतं तर ते सुद्धा मी घेतलं. आणि त्यानंतर आहे ना मी काउंटरवर आले, कारण त्याचं बिल बनवायचं होतं. तर बिलसुद्धा बघा अगदी आटोक्याच्या बाहेर झालं. तुमच्या बाबतसुद्धा असं होतं का? नक्की कळवा.